कसली इथं आ.
होय. संस्कार मोठा असतो तर आता शाळा झाला असतं की.
आम्हाला कालच सांगितलं असतं नसतं का तिचा मोतर लावला आम्ही तिथंच.
अहो बाई, ती झोडी येऊन कसले शिव्या द्यायला लागली की भांडाय मारायला
सांगायचं आम्हाला सांगितलंच नाही तुम्ही काल आम्हाला.
हा, तिला एकदाच हाणलं होतं मी, हा.
माझ्या अंगावर. होय.
त्याच्यावरती माझ्या नादालाच नाही लागली.
मोठी पोरगी आहे.
हा, ती बी होती तेव्हा.
ते माझ्या अंगावर म्हातारीला म्हणते, म्हातारीला एका ठोक्यातच आडवी पाडीन
हा.
मग ठेवलं
हा.
म्हणलं, एका ठोक्यातच आडवी पाड म्हणलं, तुला बघती म्हणलं.
असतं का आम्ही?
तू पाडच म्हणलं, एवढे पैसे घालून तिला जीवन ठेवलंय कशासाठी म्हणलं, एका ठोक्यात आडवी पाड म्हणलं, बघती म्हणलं. आमचं काय हात नाही तर काय म्हणलं तुला मारायला.
हम्म. आता
सांगत
एकटीच मार.
पोलीस.
नाही, सांगितलं नाही एवढं होऊन सुद्धा आम्हाला सांग.
मारायला मारायला अंगावर माझ्या मारायला सांगितलं नाही. आता सकाळी मोबाईल
माणसं मेल्यावर फोन करता का आम्हाला?
फोन करायचं होतं नांदावाला, फोन करायचं.
घरीच होत दोघांचं.
मग मग फोन करायचं होतं, घरी होतं म्हणल्यावर मला.
मावशीनं काल फोन केला आम्हाला, तेव्हा माहिती झालं सकाळी.
ए गबस.
ते बी आम्हाला काही माहितीच नाही अजून बी आणि तुम्ही.
ओ बरं नाही गप.
माझी काठी.
हो, सोजन मावशीने फोन केला.
किती गोळ जोराची चापट लावली त्याला.
गबस की पिवडे ग, ह्यासाठी इथे वाटतं तू माझ्या संग.
नको ग.
तिला तेव्हा सांगितलं होतं, ती सोकलन म्हणलं होतं, आताच काय आहे ते बघा म्हणलं होतं तिचा निकाल.
आता ते सगळंच करून घेतले आता, म्हणून तर ह्यांना घरीच ठेवलंय 2-4 दिवस झाले.
आणि तेव्हा मी असतानाच
थांबा, आत्याला पाणी देऊ. नको.
पाणी पिलोय.
कागदाला कडे कागदाला.
कल्ली ना तिथं मी तिला पहिलं नवीन आलं होतं ना, एकदा आम्ही कौशीने मी हाणली होती तिला, ती परत नाही आली आमच्या नादाला. तिला तुम्ही ढिल्लं सोडल्यामुळे ती मग ती सोकलली परत.
कसं आहे, माणूस ग बसत कशासाठी, जाऊ दे जाऊ दे.
हो करी.
हा.
हा, हाय.
गळ का
शेजार पाजार हाय आपले, हाय का एका दिवसाचे का भांडण, तोंड बघायचे एकामेकाची.
हो, शेजार पाजार असले असते तीच.
एकामेकाची तोंड बघायची असते. ती मर्जीने घे म्हणलं होतं तिला, ती वाट गपचूप होणार ते ऐकत नाही गेली.
हम्म.
आता तिचं मग तिला आता सगळंच
हम्म. धर ग.
मग तेव्हा त्यांना रोगदाय काय नाही केलं ते,
नको.
हं?
काय नाही केलं ते.
पिवळे पाणी पी ग, मम्मीला पाणी दे.
आम्हाला तर लय लय वाईट द्यायची बाई खरंच.
आम्हाला
बाई, साऱ्या गावाला माहिती वैतक देते.
मला बी तसंच परेशान केलं तिला.
हम्म.
तिला वाटतं सोडून जावा.
तिला सोडून जावं नाही, तिला वाटायचं इकावाच.
आम्ही आपण जातच नसतो.
इकावा.
तेवढा तिकत नाही, तेवढा जातं करायचं
कधीच तो हाय का पैसे तुमच्याकडे? आणा 5 लाख.
म्हणलं की म्हणलं ते हा, ह्याचं का 5 लाख रुपये द्या म्हणलं, द्या म्हणलं पण लगेच.
हा. हा.
आणि हा मग 5 लाख रुपये दिले ना, मी पण लगेच खाली करते आणि लगेच पत्र्याचं शेड मारते रानात.
हा, मग घ्या म्हणायचं, काय त्याला अडचण?
काय खाल्ले?
काय खाल्लं तुम्ही?
असू दे असू दे.
आणि त्यांच्याकडून हे खर्च घ्यायचा होता ना पण दवाखान्याचा, तुम्ही असं का केलं मग काल?
दवाखान्याचा खर्च नाही घेतला, हे गोळीवर माशी बसते तर.
हा, दवाखान्यात टाकायचं होतं, खर्च घ्यायचा असतंय.
खर्च नाही घेतलं काय. अजून त्यांनी कपडे ही तसे ठेवले, ते म्हणला केस करणार नाही जर जागा मोजून दिली असं म्हणते.
हा. हा.
ऐ खेळ की गप, तिच्या संग कशाला तसं करतोय.
असं गरड, असं गरड.
हम्म.
वैजवऱ्या.
लोक काय करत नसतात बघ.
लोक अशीच बोलतात, तिकडे बोलतात, इकडे बोलतात, मला माहिती सगळं.
आणि गडबड्या.
तशीच माहीत असतात.
तिथे गेला तर पोलिसांनी ह्यांना फोन केला,
हम्म.
हा.
तुमच्या गावात केस आलेली आहे,
हम्म.
हम्म.
काय करायचं?
6 मिनिटं सांग, 6
हम्म.
मग तू वैद्या लगेच गेला,
मिनिटं त्याला आणायला.
हम्म.
मला माझं ऐकायचंय का नाही, मी तुला मिटवून घेते, ती त्यांच्या मुक्त अधिकार आहे गावातला.
हम्म. नाही ऐकायचं माणूस. असू द्या, आमच्या टायमाला बी होतं की मग.
ती ती तशीच माहीत असतात.
म्हणून ती म्हणला, मग हे दोघं म्हणजे बोला तुमचं ऐकायचं काय करायचं.
हम्म.
मग ती म्हणला त्याच्या नावाचं त्याचे पेपर बघायचं, आपली वाट काढायची, आडाची बी वाट काढायची म्हणला,
ए, बंद कर रे मोबाईल, आवाज येतो इकडं.
हम्म.
आपली आपली वाट मोजून घ्यायची म्हणला, उतार्यावर राहतो मी.
हम्म.
मी बी तसं म्हणलं, आम्हाला मोजून दे म्हणलं.
हा.
तिची पोरगी येऊन मला इथं शिव्या द्यायला लागली. ती पोरगा रस्त्यावर उभा राहिला तो, हिना असं उकरड्यावर पाणी टाकायचं का नाही, रस्त्यावर असं टाकते, त्याच्या अंगावर शेतुडं गेलं गेलं की जा ते काही पाणी काही राहतं का, सुकूनच जातं ना.
हम्म. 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 टाकते ती. हम्म. हम्म.
पण पोरग बघून कशाला टाकतेस तू?
हम्म.
पोरगं बारकं आहे ना.
आ आजच तिनं वाटेवर पाणी टाकलं कालच, नाहीतर रोज उकरड्यात टाकायची.
हम्म.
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 मग तिला भांडायचंच होतं.
हम्म.
भांडायचं होतं.
ती तिकडून आली, कंप्लीट केली नाही तरी बी ती माझ्यावर परत, ती पोरग बी माझ्या अंगावर पळत पळत, ते संजय
हं.
हम्म.
माझ्या अंगावर मारायला पळतोय.
हम्म.
घ्यायचं जम्पर फाडून मग जायचं.
हं.
तिची पोरगी बी होती,
हम्म.
दोघाला बी अडवायची मग.
ती बी मला मारायला, आईला बी मारायला
हम्म. हम्म.
हं.
अंगावर.
हम्म.
असं करायचं नाही पण.
ती पोरगा अंगावर आलं का जम्पर फाडून घेऊन जायचं.
सरशी होती काय मग?
हा तीच की पहिलवान.
तिला तिथंच गाठलं असतं की मग परांड्यातच.
हं. झोडपला असता.
तीच होती.
तिला पहिलं बी हाणलं होतं आम्ही.
सांगत नाही काय नाही तुम्ही बी, आम्हाला आता माहित झालं तुम्हाला तुम्ही फोन केलं हा.
हा, ती एकटी आहे ना, आम्ही तिथं दोघी दोघी आहे तिला.
हं.
निम्या रस्त्यात तिला गाठलं असतं तिथंच मग.
म्हातारला बी मा.
आणि पोलीस सगळे आपल्या जातीचे आहेत तिथं.
आज कानून असलं ना काही नाही, आपल्या जातीचं असो नाही कुणाचंही असो, कायद्याने सगळं आपलं आहे,
सगळं ओळखीचीच आमच्या. हम्म. होय तीच ना.
हा.
तिथं काहीच नाही, तरी पण ही एवढी उडी हाणती या.
ती बाईला कळनाच पहिले प्रश्न.
हा आज रावशी आलं तर रावशा म्हणला वाट करून घ्या, माझी मी जागा घेतो मोजून.
हम्म.
हं.
तेवढ्या
रावशीच्या नावाची जागा
आ.
इकडे तू, इकडे बस.
रावशा घेणार आहे.
इकडे बस, तुला आहे ना मी.
मग काय?
मग आता ही कुठं जाईल?
हा.
गप गुन्हा राहिली असती तर राहिली असती का?
आणि मग राहिले असते.
काही नाही,
राहिलं असता. आता गुणाने राहिली बाई चोरू चोरून येते, लहान लेकरं सुद्धा हाणती, आडी होती.
गपचूप राहिली असती तर तिची बी तिला जागा राहायला भेटली असती.
लहान लेकरं सुद्धा आडी होती आणि आमच्या जागा तर पण लाकडं टाकून.
आता पोरग घराकडे गेलं तर असं हातात, जा तुझ्या घरी जा, तुझ्या तुझ्या घरी जा, अशी करते.
हं.
त्या लेकराला काय कळतंय?
तू कोण आहे म्हणलं.
हा हे पोरगा ती काय येडा ही जा त्यांच्या घरी जात सारखा.
ती बाई चांगली नाही काय.
ह्या पोरांनी 2-3 वेळा शिव्या दिल्या मला पण. काल परवा दिवशी घरात घुसून शिव्या देतो त्याच्या आईपाशी.
पण त्या पोराला काय गरज आहे? गड्या माणसाने शिव्या द्यायचे, शिव्या द्यायची नसते
ही आई निजविकान, ही आई फळविकान असल्या शिव्या देतो या.
शिव्या द्यायचं नसतं, शिव्या मारायची एकच असते.
गड्या माणसाने शिव्या द्यायची नसते बाया माणसाला.
आणि माझ्या अंगावर काल पण मारा मारायला
हम्म.
हा.
तिकडून केस करून आले, केस केली नाही, घेतले नाही, केस केली नाही म्हणून माघारी आले ही दोघ जण.
हम्म. हम्म.
माग होते दोघ जण. तर ही माझ्या अंगावर अंगावर ही पोरग आणि तिची पोरगी मोठी मारायला.
बोल. हा. हम्म.
आणि ही मला
हा.
पोरगाला बी मागं करीत होत.
शिव्या देते, पासलेन भोक पडेन आणि रक्ताचं बोळ टाकते की आडात.
हे.
माझं रक्ताचं बोळ म्हणलं तुला खायला घालते, चल म्हणलं दाखवते, चल माझे कपडे कसे आहेत ती बघ.
हा. हा.
पाच पुरीच्या आणि दोन पोरांचे 8-7 लेकराचे गू
आ
8 लेकरं झाली, 8-10 लेकरं झाली तिला.
टाकीत होत. हा.
मी गूक अजिबात टाकला नाही म्हणते आडाने,
अ नाही नाही टाकत होती तिनं तर बुजलाय आड इथला सगळा सरकारी आड.
टाकत होत.
अजिबात मी घाण टाकत नव्हती. मला एवढे 7 लेकरं आहे की तर म्हणते.
हा.
लय गदाळ बाई कुठे ठगायची असं ठगवायची.
गदाळ बाई ती. हा. कोणालाच गोडी नाही शेजाराला.
घरात बसणाऱ्या बाया अशाच असते ते, भांडणच सुचतात त्यांना.
असंच असते ती.
भांडणातच केला.
ह्यांचं बी ह्यांच्या संग बी भांडण केलं.
गोडी ना जर राहिली असती ना तर तिला उठवले नसते आणि रावशाला बी सांगितलं नसतं, जागा वाट दिली असती
हा, उठवलं.
बाई, आमच्या संग तर लय भांडणं करायचे, कंटाळा आलता.
आपली वाट आपली जागा आणि दादागिरी आपल्याला ना आपल्याच माणसांना मारते. ह्याच्या काकाला बी मारायचं कारण काय, त्याच्या अंगावर गेला या आईने जीव्या नाही काढत लाकडं
हम्म.
तू कोण आहे तू
त्याला म्हणते.
आता संस्कार बिस्कार
काढणार?
त्याच्या अर्ध्या जन्माचा ही आहे का, त्याला आईने जीव्या म्हणतो.
करायचं. हं.
कसल्या गांची
आहे का चांगले बारकं ती सुशिक
कशाला
अंगावर गेला हा
माणूस आहे.
गड्या माणसाला कशाला शिव्या द्यायची?
सुशिक माणूस आहे तो.
ती पोरग
मोठ्या माणसाला शिव्या द्यायचं नाही ना.
ती पोरग म्हणा
पोरग
तीच की पोरग.
त्याच्या त्याला नाही, ती शाळा शिकतय ना, जेलमध्ये टाकायचं होतं त्याला, झालं असतं ते झालं असतं, काय होतंय ती नोकरी नाही ना काय नाही, शाळा फुकट गेली वाया, असं झालं असतं.
हा. हा, कुठल्या शाळा आहे कुठलं काय असं बोंबलं हिंडते ती शेड मारीत.
हा. शाळेवर त्याच्या त्या काय असतं ते मार्कशीट, लाल शिक्का मारला असता त्याच्यावर मग नाही म्हणून
हा.
मग कळलं असतं त्यांना.
मला कळत नाही वय.
झालं आता
हा.
आपल्यासारखं झालं आता.
ते मोठं पोरग बारक चांगलं, पण ही लय बेकार आहे मोठं खवीस गांडे.
मोठा का बारीक आहे ग?
ते मग ते आईपाशी राहिलेलं आहे, तसलंच असतंय आईसारखं.
आणि तर तुझ्यावाडा वेदावाडा इकडं
हो.
भेदावाड वीड
इथं दशा
शिनावरून राहते भेदावड कामशी, हादावरून राहते शिनावरून कामशी.
सारखीच आहेत दोघं.
सगळी साखर खाऊन टाकली तिथे.
हा.
सारखीच आहेत दोघं.
आम्ही गावाकडे आलतो मैत्रिणीनो, तर आमच्या भावाची आणि शेजारणीची भांडणं होती. तर ते भांडणामध्ये म्हणजे लागलंय माझ्या भावाला, रक्त वगैरे निघलंय शर्टाला, हे असं झालंय. त्याच्यामुळं आलतो थोडं भेटायला बोलायला.
जागी.
आणि आम्ही लहान असताना पण तिनं तशीच करायची, आमच्या संग भांडायची. एकदा आम्ही लहान लहान असताना मला आधी मारलं होतं, मग मी तिला झोडपलं होतं, हाणलं होतं. तेव्हापासून आधी नव्हती लागली आमच्या.
आता ह्यांच्या आता ह्यांच्या
<laughs> आता लई नादी लागायला लागली म्हणलं, ह्यांच्या नादी लागायला लागली आता ती.
मटकुल्या.
घरी बसणाऱ्या बायांना लय किडा सुचतंय, असं भांडणाचा लय वाद असतंय.
हा, लय लय सारखं.
आता कालच्या काल बोलवलं असतं तर तिचं बघितलं असतं आम्ही बी.
वाद असते. सांगत नाही ती बी गप्प बसते ती.
हा, सांगितलं नाही ह्यांनी, गपचीप बसली. कालच्या काल आला असतो मग.